जरांगे पाटील यांची तोफ बीडमधून, उस्मानाबादहून निघाल्यानंतर हळूहळू प्रवास करत आता जरांगे पाटील नावाची तोफ पुण्यात प्रवेश करत असून पुण्यातील विविध भागात किसन फाटा असो, नगर रोड असो, तसेच वाघोली, चंदननगर, येरवडा इथपर्यंत जरांगे पाटलांची फौज हे पुण्यात दाखल झाले आहे. पुण्यात दाखल झाल्यानंतर सर्व भागात जरांगे पाटील यांचं मोठ्या जल्लोषात, उत्साहात फुलांची उधळण करत, तसेच एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत जरांगे पाटील नावाचं वादळ पुण्यात दाखल झालं आहे. आणि पुण्यातून हे वादळ पिंपरी चिंचवड, त्यानंतर मावळच्या दिशेने वाटचाल करत नंतर लोणावळा, खंडाळा असा अवघड घाट पार करत मुंबईच्या दिशेने पनवेल, खानापूर, कर्जत, कल्याण, ठाणे असे करत करत हे मराठ्यांचं वादळ मुंबईच्या दिशेने पोचेल आणि सर्वीकडे एक मराठा लाख मराठा. आणि जसे जसे जरांगे पाटील हे पुढे जात राहतील तसतसे त्या त्या भागातील मराठे, मराठा संघटना ह्या ह्या आंदोलनात मोठ्या प्रमाणावर सहभागी होतील. एक मराठा.